नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
खेड शहरातील क्रोष्ट्याळी येथील गावठी हातभट्टीच्या दारू अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली आहे. या धाडीत बेकायदेशीररित्या वाढीव दराने दारूची विक्री केल्याप्रकरणी एका व्यक्तीस ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून सातशे वीस रुपये किमतीची बारा लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली आहे. कुसूर खालची गवळवाडी येथे सामायिक घराच्या वाटणीवरून दोन भावांमध्ये मारहाण झाली. या मारहाणीत तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय. दिलीप शिवराम दळवी, राहणार कुसूर, यांनी दिलेल्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. malvan नगर परिषद नूतनीकरण करण्यात आलेल्या सभागृहाचे उद्घाटन मराठी चित्रपट व नाट्यसृष्टीतील अनेक नामवंत सिने कलावंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी malvan नगर परिषदेतर्फे अत्याधुनिक कचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक असणारे जेसीबी या वाहनाचे लोकार्पण अभिनेता संतोष पवार यांच्या हस्ते करण्यात आले. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भारतीय रेल्वेने अयोध्येला एक हजार विशेष रेल्वे चालवण्याची योजना आखली आहे. उद्घाटन सोहळ्यापूर्वी एकोणीस जानेवारीपासून विशेष रेल्वे गाड्या सुरू होतील. बांदा येथे मडुरा शेर्ले मार्गावर खडीकरणाचे नियोजनशून्य काम सुरू आहे. संपूर्ण रस्त्यावर खडी पसरल्याने वाहनांना ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण होतोय. यावेळी मडुराहून बांद्याच्या दिशेने जाणारी कोंबडी वाहतूक करणारी दुचाकी घसरून रिक्षाला आदळली व अपघात झाला. या अपघातात रिक्षाचालक विजय वालावलकर यांच्या गाडीचे मोठे नुकसान झाले.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.